अ, नमस्कार, Pune superfastमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत अ, सुरेश भोर, जे शिवसेना जिल्हाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आंबेगाव तालुक्यात असणाऱ्या अ, अवसरी खुर्द ह्या गावचे ग्रामस्थ आज आपल्यासोबत आहेत. अ, त्यांचा असा आरोप आहे की अवसरी खुर्द या गावामध्ये असणाऱ्या काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट या ट्रस्टच्या इमारतीच्या हस्तांतरणामध्ये गोंधळ झालेला आहे, अ, त्याच्यामध्ये अ, घोटाळा झालेला आहे किंवा चुकीच्या पद्धतीने मालमत्ता हस्तांतरण करायचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. नक्की त्यांचे आरोप काय आहेत ते आपण जाणून घेऊया. सुरेश भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
नक्की आता आपण जे आता आरोप करत आहात, अ, कशा पद्धतीचे आरोप आहे, काय सांगाल?
अवसरी खुर्द गावामध्ये जे श्री काळभैरवनाथ मंदिर आहे ते जवळपास दहाशे चौतीस सालचं मंदिर आहे आणि त्यावेळेचे दस्त देखील आहेत.
हं.
बाराशे तेरा साली त्यावेळचे जे शासक आहेत त्यांनी या मंदिराचा कारभार कसा करावा या मोडी लिपीमध्ये त्याच्यामध्ये त्यांनी सगळं नमूद करून ठेवलेलं आहे.
हं, हं.
ते आमचे गुरव मंडळी देखील आमच्या समवेत आहेत.
मागं बसलेत ते.
हां, तर हा विषय असा असताना जवळपास अवसरीच्या बोरवाडीचं खंडोबा मंदिर जे आहे ते पाचशे वीस वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि ह्या सगळ्या मंदिरांची अवसरी खुर्द ग्रामस्थांनी एक ट्रस्ट केली.
हां हां.
त्या ट्रस्टचं नाव श्री काळभैरवनाथ व इतर मंदिर ट्रस्ट असं त्याचं नाव ठेवलं. बऱ्याच जागा देखील आहेत, जमिनी देखील आहेत देवस्थानच्या. इथं जे इंजिनिअरिंग कॉलेज उभं राहिले ते इंजिनिअरिंग कॉलेज देखील अवसरी खुर्दच्या श्री काळभैरवनाथ मंदिराच्या जागेमध्ये उभं राहिलेलं आहे. त्याचे देखील पैसे अद्याप मंदिराला मंदिराच्या ट्रस्टला जवळपास चार कोटी रुपये अजून मिळालेले नाहीत, मंजूर झालेले आहेत. आणि हे असं शासनाकडून मिळणार आहेत, परंतु यांच्या थोडासा या काही लोकांच्या वादामुळं तो विषय राहिलेला आहे.
शासनाकडून मिळणार आहेत ते.
आता हा जो विषय काल परवाचा जो विषय होता की यामध्ये या ज्या पूर्वी समस्त ग्रामस्थ अवसरी, जोपर्यंत ट्रस्ट नव्हते तोपर्यंत समस्त ग्रामस्थ अवसरी अशा नावाने ते उतारे होते. आणि त्यानंतर
आता हे तुम्ही ज्या अ, काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या इमारतीबद्दल सांगा, ती इमारत कुठे आहे नक्की?
अवसरी आठ इमारती आहेत.
हां
अवसर चौकामध्ये दोन इमारती आहेत, एक इमारत त्यांनी पाडली, तिसरी इमारत, आणि वेगळ्या वेगळ्या बाजूला हायस्कूलच्या मागे काही इमारती आहेत, खालच्या विशीला काही इमारती आहेत.
हां.
अशा आठ मिळकती या देवस्थान ट्रस्टच्या आहेत, सगळ्या अवसरी खुर्द गावामध्ये आहेत.
त्या सर्व अवसरी खुर्द गावामध्येच आहेत. हं.
आणि ज्यावेळी समस्त ग्रामस्थ अवसरी खुर्द नावावरून श्री काळभैरवनाथ व इतर मंदिर ट्रस्ट या नावावर ज्यावेळी केलं त्यावेळी ग्रामसभा झाली, ग्रामसभेमध्ये ठराव झाले, त्याच्यानंतर चॅरिटी कमिशन.
नाही, याच्यामध्ये मला तुम्हाला विचार होता का याच्यामध्ये ज्या मिळकती हस्तांतरित करण्यात आलेल्या आहेत त्यांचे असे उतारे असतील, ते गाळे होते का पूर्ण इमारती एका वेळी हस्तांतरित?
नाही, गाळ्या होते, गाळे होते, काय खालीवर काही गाळे आहेत, काही गाळे आहेत, काही खोल्या आहेत, अशा वेगळ्या वेगळ्या इमारती ते आहेत.
हां हां आहेत. हां
हां, त्यावेळी ज्यावेळी आपण या ना आठ मिळकती आहेत.
अशा किती अशा किती मिळकती हस्त आठ मिळकती हस्तांतरित करण्यात आल्या.
हां हां ज्यावेळी काळभैरवनाथ व इतर मंदिर ट्रस्टच्या नावावर केले त्यावेळी हे आपल्याला दाखवतो. याच्यामध्ये
हं.
याच्यामध्ये क्लिअर कट असं म्हटलंय, मे सहाय्यक धर्मदाय आयुक्त साहेब यांच्या आदेशानुसार ग्रामसभा दिनांक सोळा सात सतरा रोजी विषय क्रमांक चार ठराव क्रमांक चार अन्वये न्यासाच्या मिळकतींची नोंद सार्वजनिक न्यास नोंदणी रजिस्टरला करण्यात यावे असे सर्वानुमते ठरले.
हं. हं. हं.
आणि त्याच्यानंतर ज्यावेळी चॅरिटी कमिशन साहेबांनी ऑर्डर दिली आणि त्याच्यानंतर ह्या इमारती ग्रामपंचायतने ट्रस्टीच्या नावावर केल्या.
हं. बरं.
नंतर एकवीस तारखेला आमचे अध्यक्ष रामदास शेठ भोर यांना काही लोक भेटली, म्हटले हा सगळा विषय आपल्याला मिटवायचा, तुम्ही एक पत्र द्या.
हां. हं.
आता त्याच्यामध्ये मला असं निदर्शनास आलं एकंदरीत की बाबा त्यांना हे अक्षर देखील अध्यक्षांचं नाही, त्यांची फक्त सही घेतली, आपल्याला विषय मिटवायचा आहे.
हं.
आणि एकवीस हां हां एकवीस तारखेला मीटिंग घेऊन पत्र घेऊन बावीस तारखेला एका साध्या पत्राच्या आधारे आठ मिळकती त्यांनी हस्तांतरित केल्या, हक्क बदल करून टाकले.
ट्रस्टचे अध्यक्ष, काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष.
हे कायदेशीर नाही, कारण जर तुम्हाला हक्क बदल करायचं त्याच्यामध्ये ट्रस्टीचा ठराव पाहिजे, सगळ्या संचालकांची सदस्यांची सही सह्या पाहिजेत, त्याला सहमती पाहिजे. त्यानंतर माननीय सहाय्यक आयुक्त धर्मदाय यांची ऑर्डर पाहिजे आणि ज्या संस्थेच्या नावावर हस्तांतरित करायच्यात ती संस्था देखील तशाच प्रकारची ट्रस्ट असावी.
ट्रस्ट असं हां, असे नियम आहेत.
परंतु हा असे नियम आहेत. असे नियम असताना देखील यांनी ज्या संस्थेच्या नावावर केली आळंदी, काय म्हटलं, आळंदी द्वादशी बारस फंड, ही संस्थाच अस्तित्वात नाही आणि या संस्थेच्या नावावर साध्या एका पत्रावर कोणत्याही प्रकारचं ॲफिडेव्हिट न घेता, कोणत्याही प्रकारच्या परवानग्या न घेता, आदेश न घेता त्यांनी अशा प्रकारे जे हस्तांतरण आहे ते पूर्णपणे चुकीचं आणि बेकायदेशीर आहे.
बेकायदेशीर.
त्यामुळं यामुळं सगळे ग्रामस्थ घाबरलेले आहेत, लोक देखील घाबरले. तर एवढे मोठ्या प्रॉपर्टी जर तुम्ही अस्तित्वात नसलेल्या संस्थेच्या नावावर करताय तर लोकांची घरंसुद्धा एकमेकाचे कोणाच्या नावावर लोक करतील. अलीकडच्या संगणक काळामध्ये सगळं नियम काटेकोर कडक असताना सुद्धा जर अशा प्रकारची हेर हेराफेरी होत असेल तर पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा बऱ्याच हेराफेरी यांनी केलेल्या आहेत. लोकांच्या इतर लोकांच्या प्रॉपर्ट्या काही लोकांनी त्यांच्या नावावर लावून घेतलेल्या आहेत अशी जुनी लोक सांगतात आणि त्याचे काही पुरावे देखील आम्ही आता गोळा करत आहोत.
आता ग्रामपंचायत दप्तरी जो काळ भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचा उतारा होता तो तो फिरवून फिरवून आळंदी द्वादशी द्वारका फंड या संस् बारस फंड या संस्थेच्या नावाने करण्यात आला.
बारस पण हां
तर यामध्ये कुणाचा अर्ज होता का?
याच्यामध्ये अध्यक्षांचा अर्ज घेतला, पण अध्यक्ष ज्यावेळी तेवीस तारखेला
म्हणजे काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षांचा का आम्हाला हे प्रॉपर्टी हस्तांतरित करा काही हरकत नाही असा काही अर्ज होता का?
हां हां त्यांनी अर्ज दिला, परंतु त्याच्यामागे त्यांचा तो उद्देश नव्हता.
हं.
अध्यक्ष ज्यावेळी आले त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्याकडून चुकीचा अध्यक्षांनी परत दुसऱ्या दिवशी अर्ज दिला, हे चुकीचं तुम्ही काम केलेलं आहे, त्या प्रॉपर्ट्या परत ट्रस्टच्या नावाने फिरवा, हा त्यांचा अर्ज.
अध्यक्षाचं काय म्हणणं आहे या सगळ्या प्रकरणात? हां, अर्ज. हां, त्यांनी नंतर पत्र दिलं तसं.
हा हा त्यांचा अर्ज.
हं. हं.
तेवीस तारखेला लगेच त्यांनी अर्ज दिला की बाबा एवढ्या एवढ्या ह्या प्रॉपर्ट्या माझ्याकडून नजर चुकीने यांनी काहीतरी लिहून घेतलं, त्यांनी त्या परत मिळकती मूळ नावावर करावा असा त्यांनी अर्ज दिला.
आता मला ही ज्या प्रॉपर्टी आहेत ह्या ज्या जाणार होत्या त्या आळंदी द्वादशी बारस फंड या संस्थेकडे जाणार होत्या, तर ही संस्था नक्की कुणाची?
संस्थाच अस्तित्वात नाही आहे.
हं.
आम्हाला ते शोधून काढायचं की ही संस्था कोणाची आहे.
अजून तुम्हाला त्याबद्दल काय माहिती मिळाली का?
संस्थाच अस्तित्वात नाही ते, कुठेही त्या संस्थेचं रजिस्ट्रेशन नाही, संस्था अस्तित्वात नाही.
हां.
परंतु याच्यामध्ये जे काही जुने ट्रस्टी होते त्यांनी गावाला हिशोब दिला नाही.
हं.
जवळपास बरंच सोनं, बरंच चांदी, बऱ्याच प्राचीन वस्तू सगळ्या गायब आहेत. कोणाकडं आहेत काही गावाला माहीत नाही आणि त्या आहेत का नाही ते देखील माहीत नाही. त्यामुळं पूर्वीची जुनी जुनी लोकं म्हणायची दागिने परातभर दागिने होते देवाला घालायला, आता डिशभर सुद्धा दागिने राहिले नाही.
म्हणजे तुमचा असा आरोप आहे,
म्हणजे आजची वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. त्यामुळं ते दागिने कुठे आहेत ते आता आम्हाला ग्रामस्थांना सगळ्यांना शोधायचे आहेत.
आता तुमचा असा आरोप आहे की जी आळंदी द्वादशी बारस फंड ही जी संस्था आहे, तर ज्या लोकांनी हे तुमचं जुनं सोनं असेल किंवा कळस असेल, हे ज्या लोकांनी गायब केले त्याच लोकांकडं, त्याच लोकांची ही संस्था असल्या तुमचा असा आरोप आहे का?
त्या लोकांचं हे षडयंत्र आहे, पण संस्थाच अस्तित्वात नाही आहे.
हां हां
ही संस्था अस्तित्वात नाही. आता हे फंड फंड आळंदी द्वादशी बारस फंड या नावाने ट्रस्ट कधीच रजिस्टर होऊ शकत नाही, कारण हा जो ट्रस्ट आहे, हा जो सार्वजनिक न्यास आहे, याच्या सगळ्या नियम अटी सगळ्या वेगळ्या आहेत. त्यामुळे यांनी जे केले ते पूर्णपणे चुकीचं, बेकायदेशीर, गावाची दिशाभूल, गावाचं नुकसान, देवाचं नुकसान आणि समाजाला एक वेगळ्या प्रकारचं लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे.
बरं. आता हे जे हे ज्या प्रॉपर्टी आहेत, मालमत्ता आहेत, ह्या हस्तांतरण करायचं काम चाललं आहे, तर हे करण्यामागचा उद्देश काय? म्हणजे त्याच्यामध्ये हस मालमत्ता खाण्याचं किंवा त्याच्या हडप करण्याचं याच्यामध्ये काय असं आवडतं का तुम्हाला?
याच्यामध्ये भाडं येतं.
हं.
आता ते भाडं ट्रस्टीला ते आत काय देत नाहीत, हीच लोकं परस्पर वसूल करतात. भाडं देखील वसूल करताना भाडं असं म्हणतच नाहीत, देणगी असा शब्द वापरतात.
हं. हं.
त्यामुळं ती देखील आम्ही चौकशी लावलेली आहे. चॅरिटी कमिशनरकडे आम्ही त्या संदर्भात देखील अपील केलेलं आहे आणि त्यांच्याकडे तक्रार आम्ही दाखल केलेली आहे की याची चौकशी व्हावी. अस्तित्वात नसलेल्या संस्थेच्या नावावर तुम्ही भाडं वसुली करणार, अस्तित्वात नसलेल्या संस्थेच्या नावावर तुम्ही प्रॉपर्टी हस्तांतरित करणार, हे सगळं बेकायदेशीर आहे.
हं.
आणि पूर्वी जो केलेला गैरव्यवहार किंवा अपहार केलेला असावा तो दडपण्याचा अशा प्रकारचा एक मार्ग आहे असं आम्हाला वाटतं.
आता हे जे हा हे जे मालमत्ता हस्तांतरण केली आहे याच्यामागे कोण कोण लोक आहेत? म्हणजे त्याच्यामध्ये आता सध्या अधिकृत दिसतंय तुम्हाला, समोर कोण दिसतंय?
नाही, आता समोर आता सध्या तर सगळे पडद्यामागे, आता पडदा आम्ही हळूच खोलायचं काम सुरू केलंय. या निमित्ताने आता शिदोऱ्यांना ज्यावेळी सस्पेन्शन होईल त्यावेळी शिदोरे बोलायला लागतील, त्याला कोणी सांगितलं, त्यांचा आका कोण आहे, त्यांचा मास्टर माइंड कोण आहे.
हां
कारण ज्यावेळी त्यांनी हे उतारे फाडले, हे सगळे फाडलेले उतारे आम्ही
हां म्हणजे हे उतारे जे फाडलेले आहे त्याच्यामध्ये काय स्टोरी नक्की काय सांग?
हे जे उतारे आहेत हे उतारे त्यांनी आळंदी द्वादश बारस फंड या नावाने केलं आणि श्री काळभैरवनाथ मंदिर ट्रस्टला त्यांनी आळं केलेलं होतं. आणि ज्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की हे काम त्यांनी चुकीचं बेकायदेशीर केलेलं आहे, हे उतारे जर आमच्या हातात लागले तर हे सगळे जेलमध्ये जातील, म्हणून हा पुरावा नष्ट करण्याचा केलेला त्यांनी प्रयत्न आहे. त्यांनी ते फाडले, फाडून त्यांनी कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून दिले. आम्ही शरदराव शिंदे, आम्ही प्रवीण टेमकर त्या कचऱ्याच्या डब्यातून त्या डस्टबिनमधून ते उतारे सगळे आम्ही काढून याच्यामध्ये आता सुरक्षित ठेवलेले आहेत ग्रामसेवकाने.
ग्रामसेवकांनी.
मग ग्रामसेवकाला आम्ही ज्यावेळी सांगितलं की मासिक सभेचा ठराव रद्द करण्याचे अधिकार हे ग्रामसभेला आहे, त्यामुळं तुम्ही केलेला ठराव आम्ही रद्द करून ह्या ज्या प्रॉपर्टी आहेत आळंदी द्वादशी बारस फंडाच्या नावावर केलेल्या त्या पुन्हा श्री काळभैरवनाथ मंदिर ट्रस्ट या नावावर कराव्यात असे आम्ही या ठिकाणी मागणी करून ठराव करत आहोत. तो म्हटलं हा ठरावच बेकायदेशीर आहे, ग्रामसभेचा ठराव.
ग्रामसभेचा.
मग त्याला म्हटलं आम्हाला कायदेशीर काय ते दाखव.
हम्म.
ठीक आहे तुझं मला मान्य आहे पण कायदा दाखव. दोन तास तो महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमचं पुस्तक दोन तास चालत होता. इकडून तर नियम शोधला, म्हटला याच्यामध्ये ग्रामसभेमध्ये नवीन विषय घेता येत नाही, पण हा विषय नवीन नव्हताच, ऐनवेळचे विषय घेता येत नाही. पूर्वीच्या ग्रामसभेला ऐनवेळचे विषय होते आणि ती तहकूब झालेली ग्रामसभा परत सुरू झालेली होती, त्याच्यामुळे तो कंटिन्युएशन त्याच्यामध्ये तो आलेला होता.
आता तुम्ही बोलताना ज्या पद्धतीने म्हणले का मासिक मीटिंगमध्ये ग्रामपंचायतीचा ठराव झाला त्याच्यानंतर ही नोंद झाली असं ग्रामसेवक तुम्हाला सांगितलं का त्यांनी?
एकवीस तारखेला अर्ज दिला, बावीस तारखे अर्ज अध्यक्षांकडून यांनी अर्ज घेतला.
अर्ज कोण दिला होता? हां
अध्यक्ष त्याच्यामध्ये अनभिज्ञ होते.
हां
आज देखील अध्यक्षांना माहिती आहे सगळंच.
ती घटना सविस्तर सांगा थोडी कशी ते.
अध्यक्षांना त्यांनी सांगितलं आपल्या गावामध्ये काही वाद चालले, ते वाद आपल्याला मिटवायचे आहेत, तुम्ही एक पत्र द्या.
हम्म.
आता अध्यक्षांनी सही करून पत्र दिलं, पण अध्यक्षांनी मजकूर वाचला का नाही हे सुद्धा अध्यक्षांना माहीत नाही.
ठीक.
कारण अध्यक्ष ज्यावेळी ग्रामसभेत आले आणि ज्या पद्धतीने ते ॲग्रेसिव्ह झालेले होते की या लोकांनी मला माझी दिशाभूल केली असं त्यांना सांगत होते.
हम्म, हम्म.
त्यामुळं अध्यक्षांच्या याच्यामध्ये काही चूक नाही. अध्यक्षांना चुकीच्या पद्धतीने सांगून
त्यांनी पत्र दिलेलेच आहे, त्याच्यानंतर पुढं काय झालं मग?
त्यांनी परत पत्र दिलं तेवीस तारखेला का हे माझ्याकडून तुम्ही चुकीचं पत्र घेतलं, ह्या सगळ्या प्रॉपर्ट्या ज्या याच्यात केल्या त्या
का ते रद्द करणार? हां, जेव्हा हे पत्र मासिक मीटिंगमध्ये गेलं तर तिथं पुढं काय झालं?
पत्र सुद्धा रद्द करत नव्हते.
अध्यक्षांनी पत्र देऊन सुद्धा हे रद्द करत नव्हते. सगळे ग्रामस्थ संतप्त झाले, एकदम रुद्र अवतार झाला.
मग याच्यामध्ये कुठंतरी ग्रामपंचायत सदस्य बॉडी सामील आहे असं वाटतं का तुम्हाला? कारण मासिक मिटिंगमध्ये तिथं ठराव झाला, त्याच्यानंतर ही नोंद बदलण्यात आली.
ग्र मासिक मीटिंगमध्ये ज्यावेळी ठराव झाला तिथं सगळे सदस्य, सन्मान्य सदस्य बसलेले होते. या सदस्यांना सुद्धा काही माहिती नव्हतं, त्यांनी सह्या केलेल्या होत्या, पण त्यांच्या ज्यावेळी लक्षात आलं की याच्यामध्ये कायदेशीर हे
ठरावाला कुणाच्या सह्या दाखवा त्याच्यामध्ये. हे जे वैभव पोपट वायाळ हे जे आहेत सरपंच आहे आता, त्यांची सही आहे. प्रवीण काशीनाथ बोर उपसरपंच, त्यांची सही इथं दिसते. अनिल बाळू शिंदे सदस्य आहेत, त्यांची सही दिसते. पूजा दिनेश शिंदे सदस्य आहेत, त्यांची सही दिसते. प्रतिभा दिनेश खेडकर सदस्य गैरहजर आहेत ते. महत्त्वाचं म्हणजे सौ प्रतिभा दिनेश खेडकर हे गैरहजर होते त्या ठिकाणी. कल्पना शंकर इंदोरे सदस्य, त्यांची सही आहे. अक्षय दत्तात्रय भोर गैरहजर आहे. अक्षय दत्तात्रय भोर गैरहजर आहे या सगळ्या ठरावामध्ये. उर्मिला किसत तांबे यांची सही आहे. जगदीश रामदास अभंग सदस्य हे गैरहजर आहेत. जगदीश रामदास अभंग हे सदस्य गैरहजर आहेत. स्नेहा विशाल टेमकर यांची सही आहे. सचिन गौतम ढोणे यांची सही आहे. सुवर्णा राजेश क्षीरसागर यांची सही आहे. सुनीता मारुती शिंदे सदस्य यांची सही आहे. कमलेश सखाराम शिंदे सदस्य गैरहजर होते. कमलेश सखाराम शिंदे सदस्य गैरहजर होते. विजया राजाराम भोर सदस्य गैरहजर होते. प्रसाद दत्तात्रय कराळे सदस्य गैरहजर होते. राजश्री प्र राजश्री प्रमोद शेलार सदस्य त्यांची सही आहे. तर एवढ्या सदस्यांचं यापैकी जे हजर होते त्यांच्या याच्यामध्ये सह्या आहेत. म्हणजे याच्यात
आता हे त्यांनाच विचारावं लागेल, कारण त्या दिवशी हा जो विषय होत होता बऱ्याच लोकांना बरेच अनभिज्ञ होते असं आम्हाला एकंदरीत कळत होतं.
हां हां
पण आता यांना विचारावं लागेल त्याच्यामध्ये तुमचा उद्देश काय येतो.
हां
सदस्यांना ग्रामसभेला वैभव पोपट वायळ हॉस्पिटलला ॲडमिट होतं, त्याच्यामुळं हे मासिक सभेचं आहे, ग्रामसभेला म्हणतोय मी तुम्हाला.
हां हां ग्रामसभेला
हां, तहकूब ग्रामसभेला अध्यक्ष उपसरपंच प्रवीण भोर होते, पण हे सगळे नंतर उतारे वगैरे प्रवीण भोरांनी सांगितलं का तुम्ही चुकीचं केलेलं ग्रामसेवकाला त्यांनी झापलं, आम्हाला काय करताना आम्हाला तुम्ही दाखवत जा, चुकीच्या पद्धतीने काम तुम्ही करू नका.
हां हां हम्म. हम्म.
त्यांनी झापलं आणि त्याच्यामुळं त्यांनी ते उतारे सगळ्यांनी फोर्स केला. रामदास शेठ भोर स्वतः ट्रस्टीचे अध्यक्ष आले, ते म्हटले तू उतारे देतो का नाही पहिलं सांग, नाही तर माझ्या इतकं वाईट नाही. मग त्यांनी ते उतारे तयार केले आणि आम्हाला दिले. हे सगळं होत असताना सुद्धा होत असताना सुद्धा ग्रामसेवक आम्हाला बिलकुल कोऑपरेट करत नव्हता.
म्हणजे पूर्ववत केले परत. आता आपल्यासोबत त्या गावचे ग्रामस्थ असलेले शरदराव शिंदे आहेत, त्यांना ह्या सगळ्या हस्तांतरण मालमत्तेबद्दल चांगली माहिती आहे. शरदराव, काय सांगा, ही जी मालमत्ता हस्तांतरण जे झालंय हे योग्य आणि कशा पद्धतीने अयोग्य आहे त्याबद्दल सांगा.
हे हस्तांतर शंभर टक्के अयोग्य आहे.
कसं?
साधं गोष्ट असते की जेव्हा आपण एखादी वडिलोपार्जित प्रॉपर्टीसुद्धा आपण वारसदार नोंदीनं जेव्हा आपण एखाद्या मुलाच्या नावावर नोंदवतो, तर ती नोंदवत असताना ग्रामसेवक पाचशे रुपयाचा स्टॅम्प असेल, शंभर रुपयाचा स्टॅम्प असेल, खरेदी खत असेल, बक्षीसपत्र असेल, अशा कागदपत्रांची मागणी करतो, बरोबर. आता हा साधा कागद आहे, तुम्ही पाहिलं का? हा साधा कागद आहे,
आमच्या प्रेक्षकांना दाखवा.
एकदम साधा कागद आहे. म्हणजे आपला या साध्या कागदावर एक साधा अर्ज आणि त्या अर्जाच्या नुसत्या एका अर्जावर या ग्रामसेवकानं ही प्रॉपर्टी हस्तांतर केली. हा शंभर टक्के गैरव्यवहार आहे. तर साधा आपण लाईट बिल जरी घ्यायला गेलो, वीज कनेक्शन, तरीसुद्धा वायरमन आपल्याकडे शंभर रुपयाचा पाचशे रुपयाचा स्टॅम्प मागतो. ग्रामसेवकाचं कर्तव्य होतं की हा अर्ज आल्यानंतर आपण कागदपत्रांची मागणी करणं. पहिल्या तर त्यांनी जे ट्रस्टी असतात, जरी ट्रस्टींच्या अध्यक्षांचा अर्ज आला, अनावधानाने त्यांनी तो अर्ज दिला, दिल्यानंतर अज्ञानपणाने दिला, मग तो अर्ज दिल्यानंतर ग्रामसेवकाचं काम होतं की बाबा बाकीचे इतर जे ट्रस्टी आहेत त्यांचे ठराव आहेत का. बरं, सगळ्यात महत्त्वाचं, ही प्रॉपर्टी ट्रस्ट आहे, याला परवानगी लागते धर्मादाय आयुक्तांची. धर्मादाय आयुक्तांच्या कार्यालयाची परवानगीसुद्धा न मागवता, इतर ट्रस्टींच्या सह्या न घेता, एका अध्यक्षानं दिलेल्या अनावधानानं आणि अज्ञानातून दिलेल्या अर्जावर ग्रामसेवक एक शासकीय अधिकारी असताना, प्रशासकीय अधिकारी असताना काय कारण असतो त्यांनी ही सर्व प्रॉपर्टी देवस्थान ट्रस्टच्या नावावरची ही आळंदी बार्शी फंडाच्या नावावर केली.
बरोबर.
म्हणजे असे शासकीय अधिकारी
म्हणजे संपूर्ण हस्तांतरणच बेकायदेशीर आहे.
अतिशय शंभर टक्के बेकायदेशीर, याला कोणत्या प्रकारचं अपील नाही.
मग याच्यामध्ये याच्यामध्ये ग्रामसेवकांनी त्याच्या त्याच्या दप्तरी असलेले जे कागदपत्र आहेत त्याच्यात फेरफार केल्याचा हा सरळ सरळ दिसतोय का?
बरं, हा संगनमताने झालेला फेरफार आहे.
हां
एकटा ग्रामसेवक हा फेरफार करू शकत नाही.
हां.
याच्या पाठीमागं कोणतरी आका आहे, तो आका शोधावा लागेल, तो आका शोधावा लागेल.
आता हे जे हस्तांतरण केले बेकायदेशीर, त्याच्यात शासकीय कर्मचारी म्हणून, शासकीय अधिकारी म्हणून ग्रामसेवक होता, ज्याच्यात ज्याच्या ताब्यामध्ये हे दप्तर असतं पूर्ण, त्याच्यावरती काय कारवाई झाली पाहिजे, काय कारवाई होईल पुढं, तुमची काय मागणी आहे, त्याच्यावर काय कारवाई झाली पाहिजे? कारण हां
याच्यामध्ये हा व्यवहार करताना, हे हस्तांतर करताना फार मोठा गैरव्यवहार झालेला आहे. प्रथमतः ग्रामसेवाची ग्रामसेवकाची संपूर्ण चौकशी, अंतर्गत चौकशी, त्याच्या प्रॉपर्टीची चौकशी, अशा प्रकारचे गैरव्यवहार करून त्याने आत्तापर्यंतच्या त्याच्या कारकिर्दीमध्ये किती मोठी माया जमवलेली आहे याची सर्व चौकशी करावी लागेल. आम्ही हे जे आपले आहेत S C C O Gajanan Patil त्यांना आम्ही निवेदन देतोय आणि त्यांच्या माध्यमातून ही पूर्ण चौकशी होणार.
आता हे देवस्थान ट्रस्टच्या मालमत्तेची सध्याच्या उताराची परिस्थिती काय आहे?
आता सध्याच्या उतरची परिस्थिती अशी आहे की आम्ही अर्ज दिल्यानंतर श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या नावावरचे उतारे यापूर्वी भोगवटाधारक म्हणून स्वतः, याचा अर्थ काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आहे पूर्वीचे उतारे, हा जेव्हा गैरव्यवहार झाला त्यानंतर या देवस्थानचे उतारे श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आळं पडून श्री आळंदी द्वादशी बारस फंड या नावाने ते उतारे झाले. परंतु ग्रामस्थांच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर जेव्हा ग्रामसभा चालू होती, ग्रामसभेमध्ये सर्व विषय निघाल्यानंतर जेव्हा पाठीमागच्या बाजूला उतारे काढण्याचं काम चालू होतं तर तेवढ्या गोंधळामध्ये त्यांना असं वाटलं की आम्ही उतार्याचा अर्ज दिला होता त्यांच्याकडे की आम्हाला ते उतारे मिळावेत म्हणून या ठिकाणी अर्ज आहे. तर अशा पद्धतीचा अर्ज मी दिला होता आणि तो अर्ज दिल्यानंतर तो अर्ज अर्ज दिला होता तर हा अर्ज दिल्यानंतर त्यांच्या ते लक्षात आलं की आपण जो काही गैरव्यवहार केलेला आहे हा ग्रामस्थांच्या
अर्ज दिला होता तो. हां, ठीक आहे. म्हणजे जी काही कागदपत्र बनवलेली आहेत ती, हां,
हो जी बनवली आहे ती ग्रामस्थांच्या लक्षात आलेली आहेत, आपण पूर्णपणे गैरव्यवहार केलेला आहे आणि त्याने उतारे काढले होते हे पहा.
हे फाडलेले उतारे आहेत ते. हां
आणि याच वेळेला याच दरम्यान त्यांना भरपूर फोन येत होते, ते सारखे तिथं चेन महिनसारखे इतर तिकडं हिंडत होते.
हां, पुढं काय झालं?
आणि मग जेव्हा हे सगळे उतारे तयार झाले, हे उतारे तयार झाल्यानंतर ते कोणाला तरी त्यांना फोन आला. फोन आल्यानंतर त्यांनी ते सगळे उतारे फाडून टाकून दिले आणि हे उतारे काढायला त्यांना जवळजवळ दोन तास लागले.
हां, पण आता सद्यस्थिती काय आहे त्या मालमत्ता पत्रकाची?
या मालमत्ता पत्रकाची परिस्थिती अशी आहे की त्या गोंधळानंतर ग्रामसभेत जेव्हा ठराव झाला की सदरचे आम्हाला उतारे द्यावेत, तर त्यावेळी त्यांनी काय केलं की घाईगडबडीमध्ये कोणाला तरी आदेश दिले अंतर्गत आणि त्याने तिथं काळभैरव देवस्थान ट्रस्ट नावाचं आळंदी बारशीला आळं करून काळभैरव देवस्थान ट्रस्टच्या नावे उतारे दिले.
म्हणजे ती प्रॉपर्टी अनधिकृत फिरवली आणि परत ती रिटर्न पण फिरवली.
पुन्हा पण ती पण अनधिकृत फिरवली.
हां, बरं, याच्यामध्ये फिरवत असताना कोणत्या प्रकारचे दस्त झालेले नाहीत किंवा आदेश नाहीत शासकीय, असं काहीच नाही.
ही प्रॉपर्टी ट्रस्टची आहे. नाही नाही जी पहिली फिरवली आळंदी बारसच्या नावाने तेव्हाही दस्त नव्हते, परंतु दहशतीखाली दडपणाखाली आल्यानंतर त्याने परत ते उलटे फिरवले.
हां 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 हं, हां
परंतु इथं खाली जो त्यांचा ग्रामसभेचा ठराव पाहिजे किंवा मासिक सभेचा ठराव पाहिजे ते न टाकता त्यांनी आम्हाला त्या दिवशी ते उतारे दिले.
हां हां हं,
म्हणजे उतारे फिरवताना सुद्धा जेव्हा एखाद्या ट्रस्टच्या नावाने उतारे करायचे तेव्हा सुद्धा ट्रस्टच्या सदस्यांची अध्यक्षांची परवानगी पाहिजे.
हां. पण हे सगळं असताना मासिक मिटिंगच्या ठरावानंतर अशी मालमत्ता हस्तांतरण म्हणजे फिरवता येतात का अशी? हा कायदा सांगतो का मग?
नाही फिरवता येत, नाही फिरवता येत.
मग तुम्ही आता कसं सांगताय का?
आता जरी त्यांनी ते फिरून दिलेले असले ते सुद्धा बेकायदेशीर आहे,
बरं, आणि पहिली फिरवली ती सुद्धा विकायची म्हणजे कोण
ती सुद्धा बेकायदेशीर आहे. याच्यामध्ये फार मोठा हा अपहार आहे,
शासकीय कोणताही महसूल भरून रजिस्टर डॉक्युमेंट केल्याशिवाय मालमत्ता हस्तांतरण होत नाही किंवा आदेशाशिवाय होत नाही.
होत नाही, आदेशाशिवाय होत नाही. आणि ट्रस्टचा जो व्यवहार आहे
हां, ते अधिकार हे सदस्याला सरपंचाला नाहीतच.
ट्र नाहीतच.
हां,
आणि ट्रस्टचा जो व्यवहार आहे हा ते ट्रस्टचे ट्रस्टी इतर धर्मादाय आयुक्त हे दोन संस्था ज्या आहेत त्यांच्या परवानगीशिवाय हे हस्तांतर हस्तांतर होत नाही आणि खरेदी पण करता येत नाही. हा नियम आहे.
अ, नक्कीच अशा पद्धतीने अ, काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या मालमत्ता ज्या आहेत त्या हस्तांतरण करण्यात आलेल्या आहेत बेकायदेशीररित्या, असा आरोप अ, जिल्हा त्यांनी आवाहन केलं. शिवसेना जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ भोर अ, आणि त्याचबरोबर अवसरी खुर्द या ठिकाणच्या ग्रामस्थांनी असा आरोप केलेला आहे. अ, आपण यांची बाजू आता सध्या ऐकून घेतलेली आहे, मात्र अ, ज्यांच्यावर आरोप केला आहे त्यांनाही त्यांची बाजू मांडायची असेल तर आपण ती नक्की समाजासमोर मांडू. अ, तसेच अ, हा जो अ, अपहार झालेला आहे याची चौकशी व्हावी अशी सध्या ग्रामस्थांमधून मागणी आहे.
आणि
अमोल, हां बोला तुम्ही.
या माध्यमातून इतकं घबराटीचं वातावरण अवसरी खुर्द गावामध्ये पसरलं आहे, पण आपल्या माध्यमातून मी सगळ्या ग्रामस्थांना सांगू इच्छितो अवसरी खुर्दच्या की तुम्ही सगळ्यांनी अर्ज करावेत आणि आपापल्या स्वतःच्या प्रॉपर्ट्या तपासून पाहाव्यात. मग तो सातबारा उतारा असेल, घराच्या प्रॉपर्टी असतील, बखळ जागा असतील, ह्या सगळ्या आपण तपासून पाहाव्यात. फ्रेश उतारे आजच्या तारखेचे सर्व ग्रामस्थांनी काढून घ्यावेत. अन्यथा आजपर्यंत या ग्रामसेवकानं किंवा या लोकांनी काय गैरव्यवहार केलेत हे त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
हे एखाद्याची प्रॉपर्टी परत फिरू पण शकतात का?
आता हे तर एवढं मोठं अगदी गावचं देवस्थानचं अख्खं फिरवलंय, तर सर्वसामान्य जनतेची आपली जी अडाणी लोकं आहेत, अजूनही समाज आहे, तर त्या लोकांचं काय केलं असेल? अशा पद्धतीनं मी या तुमच्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी हे उतारे आपले स्वतःचे जेवढ्या प्रॉपर्टी आहेत त्या सगळ्या प्रॉपर्ट्यांचे उतारे काढून घ्यावेत आणि आपल्या प्रॉपर्ट्या बरोबर आहेत की नाहीत या तपासून पाहाव्यात.
अ, नक्कीच अ, शरदराव शिंदेंनी जो काही सांगितलंय की ग्रामस्थांना आवाहन केले तर नक्की आपल्या प्रॉपर्टी आपल्या नावावर राहिल्यात का त्या अशा पद्धतीने गैरव्यवहार झाला आहे तेही तपासू पहा, असं अवसरी खुर्द या ग्रामच्या ग्रामस्थांना. अ, काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट अवसरी खुर्द या संस्थेच्या मालमत्तेमध्ये अपहार झाल्याचे आरोप होत आहेत आणि या देवस्थान ट्रस्टचे जे काही गुरव आहेत ते आज आपल्यासोबत आहेत. अ, साहेब नमस्कार. अ, नाव काय तुमचं?
नमस्कार. चंद्रकांत धोंडीबा गुरव.
चंद्रकांत धोंडीभाऊ गुरव.
गुरव.
तर हे जे अ, अपहार झाला आहे तर किती आपण हे जे गुरव आहात तर किती वर्षापासून आपण ह्या देवस्थानमध्ये अ, कार्यरत आहात, काय सांगाल?
दोन हजार सतराला निकाल लागला, त्याच्या अगोदरपासून मी कार्यरत आहे या देवस्थानमध्ये.
हं.
दोन हजार नव नाही एकोणीसशे नव्याण्णवला केस चालू झाली.
हं.
काळभैरवनाथ देवस्थान व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने त्यांनी जंगम आणि स्थावर मालमत्ता घेतली होती.
हं.
त्यामध्ये त्यांनी ह्या मिळकती ज्या इमारती ह्या पण ॲक्वायर केल्या होत्या.
हं. हं.
परंतु दोन हजार नव्व आपलं दोन हजार नव्याण्णव ते दोन हजार सतरापर्यंत कुणाचाही अर्ज धर्मादाय आयुक्ताला पडला नाही ग्रामस्थांचा, का ह्या मिळकती द्वादश आळंदी बारा द्वादशच्या नावाने व्हाव्या म्हणून कुणाचा अर्ज नाही आलेला तिथं.
हं. हं.
परंतु आत्ता सतरानंतर निकाल लागल्यानंतर त्यांना कोडून आळंदी बारस हा
हं. हां, म्हणजे हां, मात्र तुम्ही आता ह्या देवस्थान ट्रस्टचं जे कारभार आहे त्याच्यात सक्रिय कधीपासून आहात?
द्वादश मंडळाला.
किती वर्ष झाले तुम्हाला?
सक्रिय आता दोन हजार सतरानंतर आम्हाला धर्मादाय आयुक्तांनी ट्रस्टी म्हणून नोंदवलं.
हां, घेतले गुरुवांचे.
तिथं तीन ट्रस्टी आमचे घेतले गुरुवांचे.
हां
हां, आणि त्याच्या अगोदर आम्ही केसच लढत होतो गावाविरुद्ध, कारण ज्या प्रॉपर्ट्या मिळकती काय आमच्याकडं होत्या, देवस्थान जमिनी होत्या आमच्याकडं, त्या ॲक्वायर करायच्या होत्या ट्रस्टीमध्ये.
हां, गावाविरुद्ध. हां.
म्हणून आम्ही सांगितलं होतं का आमचा एखादा ट्रस्टी घ्या आणि आम्हाला ती मिळकती वहिवाटीचा आणि पूजेचा अधिकार ठेवा.
हं. बरं
त्यांनी काही ठेवला नाही, ते म्हणले आमचंच आहे सगळं.
बरं. हां.
म्हणूनसाठी आम्ही सतरा वर्ष केस लढलो आणि केस लढल्यानंतर निकाल लागला पुढं, तर त्याच्यामध्ये धर्मादाय आयुक्तांनी आम्हाला त्याच्यामध्ये घेतलं तीन ट्रस्टी म्हणून.
हं. हां, ठीक आहे. आता तुमची तुम्ही तीन ट्रस्ट आता काळभैरव देवस्थान ट्रस्टमध्ये आहात, बरोबर? आता हे मालमत्ता हस्तांतरण झाले, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? कारण एक प्रकारे तुम्ही गुरव आहात, त्याचं संरक्षण करणं किंवा त्याचं जप जपवणूक करणं हे तुमचं काम आहे प्रामुख्याने.
हां हां. ह्या मिळकती नव्याण्णव सालाला ज्यावेळेस ग्रामस्थांना ट्रस्ट बनवायचा होता त्यावेळेस ट्रस्टींनी त्या मिळकती म्हणजे ट्रस्ट बनवण्यासाठी स्थावर जंगम मालमत्ता घेतली होती, त्याच्यामध्ये या सगळ्याच मिळकती होत्या. परंतु सतरापर्यंत कोणत्याही ग्रामस्थांचा किंवा कोणत्या संस्थेचा धर्मादाय आयुक्ताला अर्ज पण गेला नाही का ह्या मिळकती ट्रस्टीच्या नसून दुसऱ्या संस्थेच्या आहे, असा एकही अर्ज नाही तिथं गेलेला. पण सतरा म्हणजे सतरा वर्षानंतर त्यांना कसं काय आठवलं का ह्या मिळकती आमच्या आहे म्हणून, ज्यांनी ह्या मिळकती नावं करून घेतल्या त्यांना.
हं, हं. बरं, त्यांचं असं म्हणणं होतं हे मिळकती आमच्या होत्या असं म्हणणं आहे त्यांचं.
नाही, आत्ता झाल्या ना त्या मिळकती आमच्या आहे म्हणून, पूर्वी नव्हतं ना वाटतं.
हं, हं.
दोन हजार सतरापर्यंत ज्यावेळेस ते केस चालू होत्या त्यावेळेस कुणीच नाही ना आलं तिथं मिळकती आमच्या आहे म्हणून म्हणायला.
हे आयो हे कसं योग्य आहे की अयोग्य आहे?
अयोग्य आहे.
अयोग्य आहे. आता तुम्हाला काय वाटतं, काय कारवाई झाली पाहिजे?
ह्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि ज्यांनी करून घेतले, ज्यांनी करायला लावले त्यांच्यावर पण कडक कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही गुरव म्हणून काय तुमची भूमिका राहील?
आमची भूमिका अशी आहे का बाबा ह्या देवस्थानच्या ज्या मिळकती ह्या ट्रस्टमध्ये राहिल्या पाहिजे आणि एक गाव एक ट्रस्टच झाला पाहिजे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.